एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सेविकांसाठी एक खास महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय आहे आणि कशाबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे हे सर्व आपण जाणून घेऊया. तर सेविकांबाबत खूप मोठा त्यामध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि काय निर्णय आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर त्याआधी काही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी मला कमेंट्स केल्या आहेत, त्या कमेंट्स मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर पहिली कमेंट आहे अलका साकत 2181, thanks sir यांनी म्हटलेलं आहे. दुसरी कमेंट्स आहे वैशाली बगुल यांची, खरं असेल का तुमची बातमी होणार आणि झालं यात खूप फरक आहे. तर तिसरी कमेंट्स आहे सुलोचना कुशेकर यांची, तर यांनी म्हटलेलं आहे आम्ही कोविड काळामध्ये घरोघरी जाऊन सेवा केली तर सरकारने काहीच दिले नाही व रिटायर पेन्शन दिले पाहिजे, किती मिळेल ग्रॅज्युटी? तर हा यांचा प्रश्न आहे. तर खाली आणखीन एक कमेंट्स आहे, तुम्ही बघू शकता, निराली पोनिलकर, तर यांनी लिहिलेलं आहे सर आम्ही आधीच फॉर्म भरला आहे, मेरिट लिस्ट कधी लागणार ते सांगा प्लीज. तर महेंद्र वाकळे यांनी कमेंट्स केली आहे, 2 वर्षाच्या आतील मदतनीसांच्या पदोन्नतीचा प्रश्न संघटनेने मांडला नाही का? मालती बदाळे यांची कमेंट्स आलेली आहे, सर मी अंगणवाडी सेविका आहे, माझ्या अंगणवाडी पण मदतनीस भरती अशी झाली तर काय करावं लागेल? आणखी एक कमेंट आहे जय यांच्या नावाने, कायम द्या, बाकीच्यांनी बांगड्याच भरल्या आहेत का, नुसतं राबून घ्या. तर इथं सत्यभामा माने यांची कमेंट्स खूप छान वाटली, धन्यवाद तुमच्या बातमी चॅनलचे. तर धन्यवाद करत आहेत आमच्या चॅनलबद्दल त्या. ही कमेंट पहा, संतोष सोनवणे यांनी केलेली आहे, अंगणवाडी ताईला खूप कमी मानधन असून त्यांना हे काम देऊ नका, म्हणजे त्यांना शासनाद्वारे जे नवीन योजना राबवण्याचं काम दिलं जाते त्याबद्दल म्हणत आहेत त्या. जगन्नाथ यांची कमेंट आलेली आहे, सर नाशिक जिल्हा बागलान तालुक्यातील टाका. तर आता इथं एक महत्त्वपूर्ण कमेंट इथं बघू शकता तुम्ही, ललिता खुपसे यांची आहे, 2022 रिटायर झालेल्या अंगणवाडी सेविकांना करोना काळात काम केले आहे, मग ग्रॅज्युटी पेन्शन त्यांना लागू होणार आहे काय? तर बघा हे खूप महत्त्वपूर्ण यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर यावरही मी व्हिडिओ बनवू शकतो, पण आता तुम्हाला काय वाटतं, मला असा व्हिडिओ बनवायचे की नाही बनवायचे याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा, म्हणजे नक्की मी यावर व्हिडिओ बनवणार आहे. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर लवकरात लवकर आपल्या व्हिडिओकडे वळूया आणि लवकर तो GR बघून घेऊया. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत ग्रामीण प्रकल्पातून नागरी प्रकल्पात हस्तांतरित झालेल्या अंगणवाडी केंद्रांमध्ये भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना राबवण्याबाबत, तर हा अमृत योजना राबवण्याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. परंतु तुम्हाला यामध्ये मी पुढे सांगणार आहे की सेविकाताईंना सेविकाताईंबद्दल खास असं काय यामध्ये निर्णय देण्यात आलेला आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, इथं शासन निर्णय आहे, आदिवासी विभाग विकास विभागाद्वारा आलेला आहे. त्याचबरोबर इथं तारीख बघू शकता तुम्ही, 5 जे मार्च आहे 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे. तर इथं बघा, त्यांनी वाचा इथं आहे संदर्भ दिलेले आहेत काही 5, 4, 5. तर त्याखाली आपण बघूया प्रस्तावना काय लिहिलेली आहे. तर बघा, अनुसूचित क्षेत्रात स्त्रियांच्या आहारातील उष्मांक, कॅलोरीज व प्रथिनांच्या म्हणजेच प्रोटीन्सच्या कमतरतेमुळे कुपोषण, मातामृत्यू, बालमृत्यू व कमी वजनाची बालके जन्माला येणे यांसारख्या गंभीर समस्यांबाबत कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी वाचा येथील अनुक्रमांक 1 मधील दिनांक 18 नोव्हेंबर 2015 शासन निर्णयान्वये भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजनेअंतर्गत गरोदर स्त्रियांना व स्तनदा मातांना एक वेळचा चौरस आहार देण्याची योजना दिनांक 1 डिसेंबर 2015पासून राज्यात सुरू करण्यात आली. शासन निर्णय आदिवासी विकास विभाग दिनांक 5 ऑगस्ट 2016 अन्वये भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजनेच्या दुसरा टप्पा अंतर्गत अनुसूचित क्षेत्र व अतिरिक्त आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील अंगणवाड्यांतर्गत 7 महिने ते 6 वर्षे वयोगटातील सर्व बालकांना प्रतिदिन शाकाहारी मुलांना 2 केळी व मांसाहारी मुलांना 1 उकडलेले अंडे आठवड्यातून 4 वेळा म्हणजेच महिन्यातून 16 दिवस एक वेळचा अतिरिक्त आहार देण्यात येत आहे. राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नागरी ग्रामीण आदिवासी प्रकल्पांची नव्याने पुनर्रचना करण्यात आल्याने ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील अंगणवाड्या व नागरी प्रकल्पात हस्तांतरित झाल्याने ग्रामीण प्रकल्पात राबवण्यात येत असलेली भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना ग्रामीण प्रकल्पातून नागरी प्रकल्पात हस्तांतरित झालेल्या अंगणवाड्यांमध्ये राबवण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्याकडून वाचा येथील अनुक्रमांक 3 अन्वये आदिवासी विकास विभागास प्राप्त झाला होता. भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजनेच्या कामाचा व फलनिष्पत्तीचा आढावा घेण्यासाठी गठीत राज्यस्तरीय संनियंत्रण समितीच्या दिनांक 22/9/2023 रोजीच्या बैठकीत सदर प्रस्ताव ठेवण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने समितीमध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाड्यांमध्ये सदर योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. ग्रामीण प्रकल्पातील काही अंगणवाड्यांचे नागरी प्रकल्पात हस्तांतरण झाल्याने त्या अंगणवाड्यांना सदर योजनेचा लाभ देण्यासाठी निर्णय घेण्यात आला. त्यानुसार ग्रामीण प्रकल्पातील काही अंगणवाड्यांचे नागरी प्रकल्पात हस्तांतरण झाल्याने त्या अंगणवाड्यांना भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजनेचा लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
तर आता इथं बघा, शासन निर्णय काय आहे ते. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी, ग्रामीण, आदिवासी प्रकल्पांची नव्याने पुनर्रचना करण्यात आल्याने ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील अंगणवाड्या या नागरी प्रकल्पात हस्तांतरित झाल्याने ग्रामीण प्रकल्पात राबविण्यात येत असलेली भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar Yojana ग्रामीण प्रकल्पातून नागरी प्रकल्पात हस्तांतरित झालेल्या सोबत जोडलेल्या विवरणपत्रातील एकूण 444 अंगणवाड्यांमध्ये राबवण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. ग्रामीण प्रकल्पातून नागरी प्रकल्पात हस्तांतरित झालेल्या अंगणवाड्यांसाठी आहार खरेदी समिती पुढील प्रमाणे राहील. तर बघा, हे महत्त्वपूर्ण आहे. ग्रामीण प्रकल्पातून नागरी प्रकल्पात हस्तांतरित झालेल्या अंगणवाड्यांसाठी आहार खरेदी समिती पुढील प्रमाणे राहील. महिला नगरपंचायत, नगरपालिका सदस्य, अनुसूचित जमाती अध्यक्ष या समितीमध्ये राहणार आहे. त्याचबरोबर एक स्तनदा माता सदस्य राहणार आहे. त्याचबरोबर एक गरोदर माता सदस्य राहणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका सदस्य व सचिव राहणार आहे. तर हे खूप मोठा एक निर्णय शासनाने घेतलेला आहे की जे ग्रामीण प्रकल्पातून नागरी प्रकल्पात हस्तांतरित झालेल्या अंगणवाड्यांमध्ये आहार खरेदीसाठी जी समिती गठीत होणार आहे त्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई यांना सदस्य सचिव हे पद यामध्ये देण्यात येणार आहे. म्हणजे त्या खरेदी समितीच्या त्या सदस्य सचिव राहणार आहेत. तर या प्रकल्पातील अंगणवाड्यांसाठी वरीलप्रमाणे आहार खरेदी समिती वगळता भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar योजनेचे इतर निकष हे कायम राहतील. तर इथं बघा, एकूण 444 अंगणवाडी केंद्र जे आहेत ते नागरी प्रकल्पात सामील झालेल्या हस्तांतरित करण्यात आलेले आहेत. तर त्यामधील काही जे अंगणवाडी केंद्र आहेत ते तुम्हाला मी इथं दाखवून देतो. तर शहापूर आहे प्रकल्पाचे नाव, नगरपंचायतीचे नाव शहापूर, बरकत चाळ ठाणे नगरीमध्ये समावेश झालेला आहे या अंगणवाडी केंद्राचा. त्याचबरोबर जिल्हा रायगडमध्ये सुद्धा, जिल्हा ठाण्यातल्या ह्या काही अंगणवाडी केंद्र आहेत, तुम्ही बघू शकता इथं शहापूर कसाराली यांचं जे हस्तांतरण झालेलं आहे ठाणे नागरीमध्ये झालेलं आहे. तर त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातील सुद्धा झालेलं आहे, नाशिक जिल्ह्यामधले सुद्धा काही जे अंगणवाडी आहेत केंद्र त्यांनासुद्धा हस्तांतरित करण्यात आलेलं आहे नाशिक नागरी प्रकल्पामध्ये. तर अशा प्रकारे एकूण 444 अंगणवाड्या केंद्रांना नागरी प्रकल्पात सामावून घेतण्यात आले आहे आणि त्या प्रत्येक अंगणवाडी केंद्रातील सेविकाताई यांना जे खरेदी समिती आहे यांचे सदस्य व सचिव हे पद देण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.